आज मी तेल न वापरता लिंबाचं तिखट गोड आंबट मस्तपैकी लोणचं करून दाखवणार आहे. हे पहा, मी काय केलं, लिंब आणली बाजारातून, स्वच्छ धुतली पुसली आणि फोडी केल्यात. हे बघा, बिया काढायच्या आणि त्याच्यात चांगली अर्धी वाटी मीठ टाकले. मीठ जरा जास्त टाकायला लागतं आणि सगळं मिक्स करते आणि ठेवून देते. हे किती दिवस ठेवायचं? चार दिवस तरी असं ठेवूया आपण. पण रोज दोन वेळा ह्या चमच्याने फोडी वर खाली करायच्या, मिक्स करून घ्यायचं. असं चार दिवस केलं की मी तुम्हाला दाखवते नंतर. बघा, ह्या फोडी मऊ झाल्यात ना, कलर पण बदलला ना, हे बघा, हो ना, छानच झाल्यात. आता ह्याच्यात दीड वाटी साखर घालूया. ह्याच्यात पिठी साखर असती तरी पण चालेल, पण ही मी साधी साखर घातली. आणि तिखट मिरची पावडर टाकायची आणि कश्मीरी मिरची पावडर टाकायची. ती का जरा लाल कलर येईल ना, मग छानच दिसेल देखणं म्हणून. आणि पुन्हा सगळं मिक्स करायचं आहे बघा. जसं जसं मिक्स करते ना तसा कलर पण छान येतो, रंग. आणि हे बघा, हे लोणचं उपवासाला तर चालतंच, कधी उपवासाला खिचडी वगैरे केली तरी तोंडी लावायला छान आणि इतर वेळेला पण खायला पण छान लागतं. चव येते ना आणि तोंडाला चव चा चांगलं लागतं चवीला. हा बघा, कलर दिसतोय ना. आणि मग हे काय करायचं आपण, एक दिवस असंच रात्रभर असंच झाकून ठेवायचं. हे बघा, हां, म्हणजे ना साखर पूर्णपणे विरघळेल त्याच्यात. आणि आता झाकण ठेवते. आता उद्या पाहूया आपण कसं विरघळले, काय मस्त झालं ते. हे बघा, अरे वा, कलर बघा किती छान आला ना लोणच्याच्या लिंबाच्या फोडीला. हे बघा, मस्तच झाले बघा ना, कलर बघा किती छान, तोंडाला पाणी सुटते बघूनच. हे बघा, छानच झाले. बघा किती रसरशीत दिसते ना, किती रस सुटलाय बघा. हे बघा, छानच दिसते बघा. आणि हे काय करायचं, काचेच्या बरणीत भरून ठेवायचं, प्लास्टिकच्या शक्यतो भरायचं नाही. बघा, रस बघा किती छान आहे. आता हे लगेच लोणचं खायला घ्यायचं नाही हां, मुरून द्यायचं. चार दिवस तरी मुरायला पाहिजे. चार आठ दिवस मुरलं ना की खूप छान लागतं खायला चवीला. हे बघा, हे असं लोणचं तुम्ही करून बघा, आंबट तिखट गोड. आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.